बुवा झुकेगा नाही साला. ए थांब रे. आप्पा, कसं काय? लेट आला पण बुवा शेठ आला.
मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो, मैं गरीब हूँ.
ए गरीब, तोंड बंद कर. तुझा बाप गरीब असेल, बुवा शेठ आहे शेठ.
सकाळ सकाळ आज लवकरच झालाय लोडा.
यामुळे लवकर चालू केले आज.
तू लवकर उघडली म्हणून दुकान, माणसं थांबली ते पंक्चर काढून द्या आता.
दुकान कर परत बंद. मला एक वाटाण्याची पोडी, एक चक्रीचं पाकिट आणि एक पाण्याची बॉटल दे.
तुला कशाला पाहिजे आता?
अरे प्रसादाला पाहिजे माझ्या.
तुला दिला असता प्रसाद, पण ते मंदिराला आता लावली त्यात कुलूप.
म्हणजे?
तुला काय माहिती माहिती नाही का?
नाही.
अरे सरकारनं दारू दुकान केली ती बंद.
दारूचं दुकान बंद?
तुला जर पटत नसलं ना तर जाऊन बघितलं.
काय मग तू झोपूत उठला का तू?
अरे तू आलाय झोपून उठून आता, मी सकाळपासून इथंच आहे.
दारूचं दुकान बंद, दारूचं दुकान बंद. देवा देवा, काय हार्ट अटॅक यायला लागला देवा. दारूचं दुकान बंद. चक्कर चक्कर यायला लागली देवा. देवा, दारूचं दुकान, दारूचं दुकान आलं, चक्कर यायला लागली देवा. देवा, दारूचं दुकान, दारूचं दुकान आलं. आजपासून दारूचं दुकान बंद राहील. ए ए देवा.
तात्या, अहो हे दारू पिऊन पडले का मेलय हो?
हा. नाही, बघा की हो.
ए पोरानं बघा रे जरा.
बघा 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 बरं. ए पोरांनो उठवा.
अगं हाय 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 वाटतं हाय.
हाय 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 हाय.
अरे काय रांडायचे एवढा पेलायस हे?
आता ना दारूचं दुकान चालू करा.
अरे दारूचं दुकान त्या सरपंचानं बंद केलंय, आपल्या हातात काय रे? आणि तू दारूसाठी पडलायस होय? हा ए चला जाऊ द्या, पडू द्या दारुड्या बोड्या जाय त्याच्या आईला त्याच्या.
ए, चला पोरांनो, चला. पळा.
अरे नाना, ए नाना, दारू म्हणून नाही रे नाना. सरपंच, सरपंचानं दारूचं दुकान बंद केलंय. अरे सरपंच, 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 ए सरपंच, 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 अरे सरपंच, सरपंच,
हा सरपंच राधा पाटील आणूया का वाढदिवसाला?
आणूय गेल्या का?
झेपल का?
चेपतई.
सरपंच,
कोण आहे त्याच्या
सरपंच.
आईला? कोण आहे ह्यो?
ह्यो कशाला आला इथं आता?
मला काय माहित आता ह्यो कशाला आलाय ती.
अरे जा की बघ जा काय म्हणतोय.
काय राव सरपंच, तुम्ही भेताय त्याला.
अरे भ्याच काय नाही, परत ती 2 तास माझं डोकं खाणार, कायम खाणार विनाकारण.
मी नाही जात, तुमचं तुम्ही बघा जा.
अरे जा की.
मी नाही जाणार, तुमचं कडं काम आहे, तुम्ही जावा.
जातोय का दुसरा बघू मी.
काय राव, प्रत्येक कामावरनं काढायचंच धमकी देत या. मग मी आहे म्हणून सरपंच आहे.
सरपंच, अय सरपंच, याच्या आईला आवाज तर येतो पण कोण दिसेना.
अरे इकडे बघ,
सरपंच,
अरे इकडे बघ, माग माग.
अरे सरपंच कुठं आहे?
सरपंच नाही ती, काय काम आहे?
अरे तू काय सरपंच आहेस वे?
सरपंच समज.
लगा लाजा वाटू द्या तुम्हाला. गावात काय बॉम्ब केले तुम्ही लगा?
सरपंचाचा गावात मॅटर बिटर कळला काय बायचा गाड्या. हा काय काम आहे बोल.
लय इम्पॉर्टंट काम आहे, सरपंचाला बोलव.
सुपारी भाईकडे गेलेत म्हणून सांग. सुपारी भाईकडे, सुपारी भाईकडे गेलेत, सुपारी भाईकडे.
रुपाली बाईकडे गेली ती.
हा
अरे येड्या, हाणू का तुला?
ही सुपारी बाईकडे गेली सरपंचांना.
लगा गावातलं दारूचं दुकान बंद केलंय, माणसं मेल्यानंतर त्यांच्या समस्या सोडवणार आहे का?
अरे काय बोलतो कळतं का तुला?
अरे काय बोलतोय माझी, माणसं मेल्यानंतर त्यांच्या समस्या सोडवणार आहे का?
ते आमचं आम्ही बघतो कुणाच्या समस्या कधी सोडवायच्या.
लगा दारूचं दुकान चालू करा, नाही तर मी मरीन लगा.
अरे मर जा, असं पण तू मेल्यानं गावाला काय फरक पडणार आहे?
मरीन बरं का मी?
अरे खरंच मर.
मरीन बरं का?
अरे बाबा खरंच मर जा,
सरपंचाला सांग, मरीन बरं का मी.
खरंच जीव दे.
चायच्या यांच्या झिंज्या उपटल्या, गावाला दाखवतोच बघ. आदर्श माझं नवसाचं गाव, दारूचं दुकान बंद केलंय सरपंचाच्या. यांच्या आईला गावाच्या एवढे मस्ती आले नाही, दारूचं दुकान बंद केलंय सरपंच. नाही तुझी मस्ती जिरवली. यायला लय उंच आहे. गावाच्या यायचं नाही मस्ती जिरवणार, नको करायचं, गावाचा तमाशाच करायचा.
लय झालं. गावाला लय मस्ती आले का तुमको? दारूचं दुकान बंद करून टाकलंय. काय त्रास देतो तू तुम्हाला का? काय त्रास देतो तू? माझं नवसाचं गाव आणि दारूच्या दुकानाला घोडा लाव. लगा एका साईडला पडत होतो की दारू पिऊन मी. कुणाला त्रास दिलाय सांगा बघू. अय अय पोरा, अय पोरा, लगा एक इकडं. अय नाना, अय नाना, तुझ्या आईचा ताना नाना.
अरे रांडाच्या देवळावर कशाला चढलायस रे?
लगा दारूचं दुकान बंद केलंय लगा.
दारूसाठी तू देवळावर चढलायस?
मग दारू म्हणजेच मी रे, दारू शिवाय नाही जगू शकत मी नाना.
मग टाक उडी खाली.
हा लगा तूच असं बोलायला लागलाय नाना.
अरे तुझी भाषा मस्ती येऊन देऊ नको, एका झापडीत उलटा करीन.
लगा दारू दुकान बंद पडलंय त्याचं टेन्शन, त्या तू असा बोलायला लागलाय लगा नाना.
खाली ये रांडाच्या आधी.
नाना तुझ्या पाया पडतो, मला जगायचंच नाही बघ. आता देतो बघ उडी मारून जीवित ना मी.
ये खाली ये, खाली ये. जाऊ सरपंचाची गाठ घेऊ आपण.
अरे सरपंचाच्यातच मस्त आहे. बायाडा बाया घेऊन हिंडतो गावात सगळ्या. त्यानं दुकान बंद केलं त्यालाच इथं बोलव. दुकान चालू केल्याशिवाय मी इथनं उठतच नसतो बघ.
अरे मी जाऊन गाठ घेतो सरपंचाची, चालू करायला लावतो. खाली ये झाड दिशी.
दारूशिवाय नाही जगू शकत मी नाना.
ए रांडाच्या एके खाली लागा का सगळा कालवा लावलास बिन कामाचा.
नाही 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 नाही, भुव्या खाली येत नसतो या. ए पोरानो, जावा गावात सांगा जावा, भुव्या सुसाईड करायला लागलाय. सुसाईड, सुसाईड, आत्महत्या, सुसाईड, सुसाईड.
गावात जाऊन सांग जा भुया सरकार लागलाय म्हणून. गावात जाऊन सांग जा.
मारतो नाना, मारू उडी मारतो नाना.
अरे खाली ये बाळा, अशानं प्रपंचाची वाट लावशील सगळ्या.
नाही नाही. अरे परपंच गेला चुलीत. इथं दारू नाही तर मग जगून काय करू?
अरे मी की जाऊन येतो की सरपंचाकडे, तू का टेन्शन घ्यायला लागलाय? तू फक्त खाली ये, बाकीचं बघतो आमच्या आम्ही काय करायचं आहे.
नाही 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 नाही, भुव्या आता खाली येत नसतो. दारूचं दुकान चालू करा मारू कवडे.
अरे थांब आता, ये खाली ये, खाली ये, खाली ये, खाली ये तू.
नाही नाही, दारूचं दुकान पहिला चालू.
अरे करूया की चालू करतो म्हणलाय ना, कराय सांगतो की सरपंचाला.
हो मारू, हो मारू का उडी? मारले
हा म्हणलाय ना रांडाच्या, तुला सांगितलेलं कळतं का नाही?
नाना, मारू का उडी? मारतो नाना,
लय
नाना मारू का उडी?
पहली नजर में कैसा जादू कर दिया, मेरा दिल बेचा है मेरा किया, जाने क्या होगा क्या होगा क्या पता, इस पल को मिलके आज ही ले.
अरे रित्या, तिकडं सुसाईड झाला, सुसाईड.
कोणाची?
तर बेवडा सुसाईड करायला लागलाय.
काय?
काय लागा चेष्टा लावल्यास?
तुझ्या आई शपथ.
लागा माझ्या आईची शपथ काय घेतो, तुझ्या आईची घे की.
तुझी आई आणि माझी आई एकच की लागा.
लगायला सांग बर का, लय मारीन याला लागा मी.
यार बारक पोरगा काय पण म्हणतोय, बस.
काय बारका, आता दोन पोरं होतील आणि तुला काका काका करतील. बारक पोर काय.
अरे ये की वर.
आलो आलो, हे चल.
चल चल.
काय भिकार आहेस का? काय भिकार आहेस का? काय पैसे काय करणार नाही तिथे का नाही ती?
का गे विमल दे एक.
अरे एक तू खाणार नाहीस वे?
अरे मलाच घेतले बाबा.
आणि मग मी काय खायचं आहे?
तू कशाला खातोय विमल? आणि इमल फिमल असलं काय खात जाऊ नकोस तू.
अरे मग
लगा तू गावचा युवा नेत्याबर हिंडतोयस, माणसं मला नावं ठेवतेली. असलं काय खाऊ नको, काय तर पोटाला घे की जरा चांगलं काय तर खायला.
अरे पोटालाच खायला मला मागायला लागलोय.
विमल नको खाऊ बाबा, माणसं मला नावं ठेवतील. तुला मी 100 वेळा एकच सांगू का? जरा काय तर चांगलं घे खायला. काकी त्याला काय पाहिजे बघा, द्या चांगलं काय तर.
बरं ते कुरकुरेचा पुडा घेऊया.
होय कुरकुर नको काकी, काय बारक्या पोरागत खातीस लागा, दुसरं काय तर घे की.
अरे चांगलं
अरे तू कुणाबर हिंडतोयस? अरे युवा नेत्याबर हिंडतोयस तू, काय तर चांगलं घे खायला.
चांगलं बे.
हा
बरं काकी, तो क्रीमचा बिस्किट पुडा आहे का नाही तो द्या.
होय नको लागा, काय लागा माझ्या आबरू घालवती. 5-10 रुपयाचं काय तर घेत जाऊ नको रे. आणि असलं 5-10 रुपये खर्चून आपल्याला नाही बँक बॅलन्स संपवायचा, बँक बॅलन्स साठवायचा आपल्याला. त्या गावाला सगळ्या पैसा वाटायचा पोत्यानं आपण, मग आपण निवडून येणार, तुला माहित पण आहे. हा आत्ता जरा कडकी चालू आहे रे आपली बाबा, जरा समजून घे जरा.
होय रे बाबा, मला माहिती आहे की रे गावाचीच नजर काय आहे, म्हणून तू गावाला काय दिसतोय. नाही तर लागा ह्यो सगळा उजेड तुझाच आहे.
हा हा अरे आपण स्मार्ट आहे, तुला माहितच आहे. हा
होय रे बाबा, माहिती आहे मला.
ए काळ्या.
काय काय म्हणला?
म्हणजे भावी नेते, भावी नेते.
हा बोल की बाळा, का रे?
अहो आपल्या गावात सुसाईड चालले आणि तुम्ही तो विमल खात बसले होय.
अरे विमल नाही बाबा, ते खडी साखर घेतली आता, तोंड गोड झाल्याशिवाय मी गावाची संवाद साधत नाही बाबा. आणि काय झाले म्हणला, कोणी सुसाईड करायला लागले, काय झाले?
अहो तो बुया नाही का, तेव्हा सुसाईड करायला लागलाय.
हा काय बोलतीस, कुठं?
अरे भैर्या, बोललो की आता देवळापाशी.
ए चल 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 चल
चल चल.
अरे विमलचं 10 रुपये दे की.
हो काकी, आवा आलो माघारी, गावात समस्या आहे आपल्या, मांडा होईत आपल्या, आलो लगेच.
ए काय करतोस?
अहो, गाव बघतय की.
अरे बघू दे की, माझ्याकडनं बघणार का तुझ्याकडे बघणार आहे?
हम्म.
काय काय आबा, झाला का नाही चहा पाणी?
भैया काय झाले?
अरे काय नाही, मला असं तरतरी आलं की तसं व्हायला लागले. तात्या काय काय ए, शेंगदाणे काय करत होतास?
अहो, भैया डेअरी पार शर्टाच्या बाहेर आले.
ए माहिती आहे मला काय डेरी.
अहो डेअरी नाही, तुमची आन बान शान आहे.
ए शान घाण आहे घाण.
हा घन घन.
भैया इथं मारायचं नाही, मी जाण तुम्हाला सोडून.
लगा लगेच चिडतीस बाळा, लगा चांगल्यासाठी सांगत असतोय का नाही, कशाला असं येड्यागत करत असतोय बरं?
भैया मी पण तुम्हाला चांगल्यासाठीच तुमची डेअरी पाक बाहेर आले ते आज झाकत होतो.
ए म्हणजे तुला काय म्हणायचंय? हा भैया गेंड आहे ती, भैया हत्ती आहे ती, हा भैया रेड आहे ती.
ए
अहो भैया तुम्ही शांत बसाव. हेरा फेरी मध्ये अक्षय कुमार होता, अक्षय कुमार सेम अक्षय कुमार कळलं का? भैया गॉगल घाला, स्माइल करा.
भैया, ती 2 वर्ष बटन काढू. कसा आहे? सेम अनिल कपूर, अनिल कपूर. आणि केस बघ, केस सेम अजय देवगण आणि बॉडी ऋतिक रोशन.
ए माहिती आहे कुत्रे, खोटं बोलते लगा त्या ऋतिक रोशनला लगा सहा पॅक आहे ते.
अहो तुम्हाला फॅमिली पॅक आहे की इथं.
ए मायकला, तुझ्या का डोळ्या ह्या पडल्या का तुझ्या बाच आहे का तुझ्या डोळ्यात मुंगी मुतली बघ. कुठल्या साईडनं तुला हिरो असं लागत केस तोंड बघ बरटे.
एक दिनचा आपण मुतूनच बघतो. ए मारतो एका ह्याच्यात रे हो बाई, ह्याच्यात. आणि मग सांगतो तुला. ए,
हन, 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 हन.
अरे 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 सोडा, अरे माझी इज्जत आहे. अरे अरे माझी लगा इज्जत आहे की रे गावात का बस.
तुमच्या ह्याच्यात गेली बाहेर मध्ये.
भैया तुमच्याकडे बघते की.
काय सांगते?
हा मग इथे उभं कोण आहे? Celebrity, celebrity. भैया या लागल्या. हा आता आले आले तुम्हाला I love बोल बघा. भैया आले आले. किस मिनिट कर किस.
काय रे रेड्या?
आपलं नाव आहे गप्पी, देऊ का तुला एक पप्पी?
मी देऊ का एक मुस्काड? काय बोलतोय तुझं तुला कळतंय का?
ओ वहिनी.
ए मुस्काड फोडेन मी. कधी तुझी वहिनी झाली ना?
भैयाला एकदा आवडली मग म्हणजे आमची वहिनी.
ए, तुम्ही माझी छेड काढताय ना?
घे हातात काढून.
अयो भैया, अहो, काय झाली?
हॅलो, कुठे आहेस तू? हे बघ की पोर माझी छेड काढते ती.
हॅलो, ये की ग लवकर सई. हा, लवकर ये.
फोन करायला लागले ती.
अरे गप्पी here, no fear. येऊ दे कोणाला.
ए, आता कसं आहे आता बघा.
कोण आलंय की? अरे येऊ दे कोण पण, गप्पी पप्पी देऊनच मागतो. Wow, so cute.
Sai बघ की छेड काढते माझी.
कोण आहे यातला?
येऊच आहे बघ रेडा.
काय बोलला रे तिला?
My name is Gappi.
बर.
देऊ का तुला पण एक पप्पी?
देऊ. पप्पी पाहिजे होय तुला? कशी देऊ? थांब हं. हे धर. तुझ्या पप्पी पाहिजे तुला? पप्पी पाहिजे, पप्पी पाहिजे.
आओ आओ ताई, मी ना काय म्हणलो?
ताई कुठं? पप्पी पाहिजे ना? देऊ, देऊ, कुठलं? आण गं ते. नीट वागायचं काय गावात? पोरीची छेड काढायची नाही तर काय? थांब ए बाई थांब.
चल लवकर, बाप्याला पण घेऊन जायचं आपल्याला.
काढशील का परत? काढशील?
लगा पुढं कोण आहे बघ की.
सही आहे पुढे.
होय की लगा.
काय होय की काय?
थांब ए बाई थांब.
अरे किती दिवस असंच बघत राहणार आहेस?
काढशील का परत? काढशील?
लगा लहानपणापासून तिच्या लाईक करतेस, लाईन मारतेस, कधी विचारणार जाऊन तिला?
विचारेन की लगा.
मरशील बघ माझ्या हातात ना.
कधी तिला चार पोरं झाल्यावर ती तुला मामा मामा म्हणल्यावर परत परपज मार तिला. काय काय
होय की लगा.
काय होय केला का?
सगळं गाव गोळा झाले.
होऊ दे इकडे.
ए गप्पीलाच मारा लागले होते.
होय.
जा की जा, विषय बघ काय झालाय ते.
ये बाबा, मी नाही जात.
अरे जा की.
मारल मला पण.
मग काय की मग मार.
नको बाबा, मी नाही जात.
काय झाले तुला? विडास काय जा.
मी नाही जात बाबा.
इथे इथे आल्या.
शपथ परत नाही करणार ताई.
अगं काय आलं? का मारताय त्याला?
रित्या तू मध्ये पडू नको नाही तुला बी फोडीन. काय रे?
अगं पण झालं काय?
इकडे ये रे.
तू बी ये इथं. ये. दोस्त आहे बे तुझा? हा दोस्त आहे, दोस्त आहे बे तुझा?
होय.
तुझ्या तर अरे लगा जरा सुधार की. मला वाटलं तू तरी चांगला आहेस, ह्याच्यासारखंच बाद निघलंस वय. कावळ्या, नीट वागायचं गावात सांगा लागलोय.
अगं सई, भास्कर की सगळं गाव बघायला लागलंय.
बघू दे की मग मला काय करायचं. हे बघ, परत जर माझ्या मैत्रिणीची छेड काढली मरशील माझ्या हातात ना. कावळ्या, जरा नीट वाग, चांगल्या लोकांच्या नादाला लाग.
चल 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 चल. ए, एक टाकी तू.
गप्पी बाय, काय पडलेली काठी घालून घ्यायची सवय आहे तुम्हाला.
भैया, हे तर काय करताय तुम्ही? अहो, गावात सुसाईड चालू आहे.
अरे तुझ्या आईला, तर मला सुसाईड करायची वेळ आली. हा, मी गावात सुसाईड कर. अरे बरं.
काय मंडळी, कसा वाटला आमचा पहिला एपिसोड? हा
एपिसोड क्वालिटी वाटणारच की. अरे कोण होतं त्यात?
अरे कोण होतं म्हणजे बनवला कोणी, कष्ट कोणी घेतलं, मेहनत कुणाची होती?
म्हणजे आम्ही डायरेक्टर नावाला झालोया.
होय डायरेक्ट. हा जाऊ द्या मंडळी, व्हिडिओ बघितला असेल तर नक्की कमेंट करा, होत असेल तर बऱ्याच लोकांपर्यंत शेअर करा आणि आपलंच चॅनल समजून सबस्क्राईब नक्की करा.
हो, आणि आपलं सगळं समजून आमच्याकडनं चुकून माकून जर काही चुकलं असलं तर आम्हाला बारका भाव समजून आमच्या ज्या चुक्या असतील त्या आम्हाला माफ करा
आणि आमच्या MH10 प्रोडक्शनला नक्की सपोर्ट करा
आणि बघत राहा
गाव माझं नवसाचं, प्रत्येक रविवारी ह्याच चॅनेलवर.